देवळी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीतून एका शेतकऱ्याने तीन गायी विकत घेत तो आपल्या मूळ गावी खर्डा येथे घेऊन जात होता. अचानक देवळी येथील दरबार धाब्याजवळ काही इसमांनी कसाईच्या गायी असल्याचा संशयावरून त्या गाडीला आडवे होत गाडीच्या काचावर गोटे मारून ड्रायव्हरला चाप दिला. त्यामुळे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस शनिवारला दुपारच्या सुमारास टाटा दोनशे सात गाडी क्रमांक एम एच बारा एफ डी एकाहत्तर एकोणपन्नास ड्रायव्हर अक्षय झोरे याने पोलीस स्टेशनला सर्व माहिती दिली असता पोलिसांच्या तपासामध्ये त्या शेतकऱ्यांच्या गायी असल्याचं व शेतकऱ्याकडे सतरा ते अठरा गायी असून दुग्ध व्यवसाय करीत आहे असे निष्पन्न झाले. परंतु काही इसमांनी गैरकृत्य केल्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. परंतु यामध्ये राजकीय पुढारी यांनी हात हस्तक्षेप करत असल्यामुळे मी तक्रार मागे घेत असल्याचं ड्रायव्हरचं म्हणणं आहे. सदर तपास देवळी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश निमजे यांच्याकडे असून पुढील तपास करीत आहे व त्याचप्रमाणे या घटनेमुळे मालवाहू चालक, मालक व शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आणि अशा घटनांवर पोलिसांनी उपाययोजना कराव्यात अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. Bureau reporter Renuka Durgude, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.